कुठलंही त्या सर्चिंग वॉरंट नसताना काही लोक थेट गावामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन करत होते, लोकांना घरात घुसून बाहेर ओढून काढत होते. तुम्हाला अधिकार दिले कुणी? तुम्हाला विचारणार कोण नाही. आणि म्हणून शाहूवाडी तालुक्यामध्ये आबासाहेब पाटलांनी खांद्यावर शेतकऱ्यांचा आसूड घेतला, चाबूक घेतला आणि जाब विचारला शासनाला, यापुढे या तालुक्यामध्ये असं चालू देणार नाही. जर कोण असे अधिकारी कर्मचारी मास करत असतील त्यांचा माज उतरण्याचं काम शेतकरी जनाक्रोश मोर्चा करणार आहे. आमच्या शेतकऱ्याला शंभर टक्के न्याय मिळाला पाहिजे. आमच्या कष्टाच्या घामाच्या पैशातून महसूल भरला जातो आणि ज्या कष्टाच्या पैशातून यांना पगार दिला जातो. नोकरांनी नोकरासारखं राहिलं पाहिजे आणि मालकाने रुबाबात राहिलं पाहिजे, आमच्या शेतकऱ्याने रुबाबात राहिलं पाहिजे. ही भूमिका आमची या तालुक्यामध्ये आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.